मास्तरला बेल दे ना, तर बसा चुपचाप तर.
नाही, ठेसन मास्तर बदमाश आहे ना, तुम्ही बदमाश आहे, आपण लोक बदमाश झालो ना. तो आमदार चांगला आहे.
अर्धा तास झाला गेट बंद आहे तर.
अर्धा तास होऊन गेला आणि आम्ही बसलो आहे. नाही, उन्हात तान्हात आहे, कोणी बिमार असते, कोणी काही असते, कोणी मेलं, जीव गेला. नाही नाही, हसते ते आणि अर्धा तास म्हणते. हा, त्याला लाज लागून नाही आली, लाज लागायला पण त्याला. नाही नाही, शेकवायचं नाही आहे, त्याचा दोष नाही आहे, आपला आमचा दोष आहे, जनतेचा दोष आहे. आपण ज्या पैशाला पैसे घेतो ना, दारू पितो, मटण खातो म्हणून निवडून देतो आमदार लोकाले. असं लोक पैशाला देतो का नाही, म्हणून तर हे असं उभं राहिलं ना आम्हाला. थांब, व्हिडिओ बोल बोल बोल. इकडे तुम्ही, आम्ही काय देऊ? हे गेट आहे ना, तुम्ही इकडे इकडे अरे तुम्ही कोण आहे? नाही, रेल्वेवाले आहे का तुम्ही? नाही ना? हां, ठीक ठीक. हे रजिस्टर लिहिलं? 10 मिनटं झाले म्हणून लिहिलं का?
आता गलत का झालं? का झालं गलत? का गुंडाळे येतो तुम्हाला? व्हिडिओ काढून राहिले द्यायचा.
नाही.
का झालं गलत?
नाही नाही, नाही, रजिस्टर
अरे ठेवी चालू करा.
नाही, तुम्ही
व्हिडिओ काढून राहिला तू आमचा. दुकाने भुकून राहिला तिथून.
ए मित्रा.
नाही नाही, ते बरोबर नाही, नाही, आपल्या आमच्यासाठी बोलून राहिले, आम्ही साखर, तुम्ही आम्ही साखर.
हे तिथे बोलायला गेले, हे आपलेच लोक होय.
हो, आम्हाला रजिस्टर आहे.
हे आपलेच लोक होय.
हे घ्या, मग मी रजिस्टर सही करतो.
हो द्या.
अरे दादा, किती मिनिटं झाले?
अर्धा घंटा अजून लागेल म्हणे. तुम्ही छापा. अरे पण हे काय आहे?
नाही, हे का पहिलं पान कुठं आहे? बाकी बाकी पानं कुठे आहे?
हे नवीन बनलं आता.
मग हे फाडून फेकून देतो आमचं.
अरे.
हे रजिस्टर नोंद पहा साहेब, मी सांगतो, हे कोरा रजिस्टर केलं काल. हां, आणि 10 मिनिटाचा नगर परिषदमध्ये कोणतंच गेट बंद करता येत नाही, हा नियम आहे रेल्वेचा. आणि मी लिहिलं मानाव लिह तू आख ना, मी लिहितो ना.
त्याच्यावर ठेवा.
हां.
हे हे होत.
हां, ठीक आहे. हे साहेब म्हणते तुम्ही लिहा, आम्ही लिहू, नाव लिहितो.
तुम्ही नाव लिहा, ते आम्ही देतो.
कंप्लेंट टाका, 10 मिनिट बंद.
किती वेळा करून तेच तेच काम.
अरे कोणा काम आहे का नाही आहे? कोणी मग कोण्या मग कोण्या ड्युट्या पडते, कोणाचं काही करते.
तिथपर्यंत गेलं तर बंद आणि मग सगळे आपले
डब्बा नेऊन द्या त्याले.
10 वेळा इच्छा येते, इंजन घुमून राहिला मंगांपासून.
किती मिनिटं झाले? अर्धा तास ना?
बोर्ड लावा आणि इथं
एक तास झाला.
नाही,
अर्धाच झाला.
इथं इथं तिथं गेलं तर तिथून
बंद. हा, बंद लिहा ना.
हे गोष्ट बरोबर आहे.
हे तुम्ही सांगा, एक एक करा झालं.
आम्ही गाड्या पलटून वापस जातो, तुम्ही लिहून ठेवा इथं, आम्ही अर्धा घंटा कशाला उभे ठेवतो आम्हाला.
हो हो, लिहा लिहा. हे ना रोजचा प्रॉब्लेम.
किती वेळा करणार आहे ते लोक?
नाही नाही, हे आहे ना आमचा.
त्या बाद म्हणजे बोर्ड बनवा इथं, अर्धा घंटा राहू की काही राहू, आम्ही वापस जाऊ इथून.
नाही नाही, अरे इथं अटॅक आला, काही आला, कसं विनो आहे की नाही? अटॅक आला.
अर्धा घंटा बंद आहे म्हणता.
आता आम्हाला इच्छा इथं जायचं म्हणजे काय अर्धा घंटा फिरून जाणार आहे का मग आम्ही? अरे साहेब, फक्त साहेब वरून राहिले, लिहा तर प्रॉब्लेम.
काय नाही प्रॉब्लेम, तुम्ही लिहा हो.
प्रॉब्लेम लिहाले
बंद आहे म्हणून लिहिलं मी, वरचं लिहा ना, बंद आहे म्हणून वरचं भाऊ इथे इथे लिहा, एक तासापासून बंद आहे म्हणून लिहा, टायमिंग लिहा.
त्रास होते हे सगळं लिहा असं म्हणत आहे.
थोडस आहे. अरे ह्या सगळ्या गोष्टी पहिलेच झाल्या आहे ना, का नेहमी नेहमी ते वेगवेगळे तेच करण का मग?
झाला ना. आम्ही उपोषण, मी स्वतः उपोषण होतो भाऊ, माहिती आहे ना तुम्हाला.
किती वेळ आहे अजून?
हा, हे एक तास अर्धा तास झाला, हे अर्धा तास लिहिला मी.
टाइम बी टाका लागेल.
हा, टायमिंग टाका ना.
टाइम बी टाकायला लागला.
आता कसं काय पोझिशन खुलत आहे का?
अर्धा घंटा.
अजून अर्धा घंटा थांबन.
हा,
आणि जर
अरे
आशिष बाबू देशमुख साहेब
जनतेला थोडं
मास्टरला बोलवा इकडं काय बिन.
मी बोलतो, बोल.
तो थोडी येते, आपल्याला जावं लागतं.
नाही नाही, आशिष मी नमस्कार, मी Rajesh shrikhande.
आपल्याला ज्या म्हणजे काही नाही, आपल्याला भोकाची गप्पा घाला पाहिजे भाऊ चाले हे.
आशिष बाबू तुमच्यापाशी त्या दिवशी आलो, मी तहसीलला गेलो होतो, विचारलं ह्या पुलाबद्दल काय झालं बा.
चाले आमच्याच पगार घेऊन राहिले, आमच्या पैशावर.
आम्ही उपोषण होतो, 2 महिन्या पहिले उपोषण केलं होतं. साहेब आले आणि आमचं उपोषण तोडलं, ठीक आहे. म्हणजे मी काम करतो म्हणते.
एवढे
मी म्हणलं साहेब आम्ही बी तुम्हाला सांगतो म्हणलं 2 महिने दिले, पण 2 महिन्यात अधिवेशन झालं, अधिवेशनाचा विषय नाही, काही नाही, काही नाही.
बहिणीच्या माय
तुम्ही सांगा टेंडर काही बीजेपीवाले म्हणतात टेंडर निघालं, कुठं टेंडर निघालं?
डायव्हर्ट असन तर करून घेतात, याचा काही गॅरंटी.
ह्या आता सांगा बरं, आता काय ते काही दिसते काय? लोक बोंबलून झाले इथं, तरी आम्हाला काही विषय नाही आहे. आम्ही मुर्दार लोक आहे कम्युनिस्टचे, असं म्हणा आशिष बाबू मी तुम्हाला सांगतो, ह्या 8 दिवसात तुम्ही आम्हाला उत्तर दिलं नाही तर आम्ही काही ना काही आम्हाला करावं लागेल ॲक्शन, आम्हाला काही ना काही विषय घ्यावा लागेल.
मार ये, मार दे मार.
नमस्कार, जय हिंद, जय भारत.